शेतकऱ्यांच्या नावावर मलिदा खाणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय खाली आम्ही दाखवणार आहोत महाराष्ट्रातला सगळ्यात महागडा रस्ता जो मुरमापासून बनलेला आहे खडीकरणाचा जो रस्ता आहे हा सगळ्यात महाराष्ट्रातला महागडा रस्ता असेल कारण एवढ्या किमतीचा रस्ता आजपर्यंत महाराष्ट्रात कुठेही बनलेला नसेल गोदरखेडा धरणाच्या इथे ठिकाणी पाठबंधणाऱ्या खात्याने साठ चार किलोमीटरचा रस्ता मंजूर केलेला आहे त्या चार किलोमीटरच्या रस्त्याला खडीकरणाच्या रस्त्याला जवळजवळ चौदा की छप्पन्न लाख रुपये मंजूर केलेले आहेत म्हणजे जर तुम्ही सगळे त्याच्यातले पूल बांधकाम वगैरे हे सगळं जर वजा केलं आणि फक्त रस्त्याचे जर किंमत काढली तर चार किलोमीटरच्या रस्त्याला प्रति किलोमीटर जवळजवळ सव्वा कोटी रुपयाचा खर्च आहे म्हणजे खडीकरणाचा रस्ता सव्वा कोटी रुपये किलोमीटरचा हा पहिला एकमेव रस्ता इथे बघायला मिळतोय माझ्या मतदार आता जर वीस लाख रुपयाचा खडीकरणाचा रस्ता होऊ शकतो तर हा सव्वा कोटी रुपये प्रति किलोमीटरचा खडीकरणाचा रस्त्याचं बजेट काय आहे हे मला कळलेलं नाही ह्याच्यासाठी आम्ही गेल्या तीन वर्ष झाले तक्रार करतोय मागच्या शासनाच्या काळात देखील पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांनी हा रस्ता मंजूर केला होता त्याला आम्ही तक्रार केल्यानंतर ते तुम्ही आम्हाला सांगा की या रस्त्याचं नेमकं तुम्ही कसा कोणत्या पद्धतीने हे आकारणी केलेली आहे रकमेची ह्या सगळ्या याच्यामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब जेव्हा पाटबंधारे मंत्री होते तेव्हा त्यांच्याकडून स्थगिती देऊन ह्या रस्त्याला स्टे आणण्याचं काम करण्यात आलं होतं कारण अधिकाऱ्यांनी स्वतः मलिदा खाण्यासाठी आणि ठेकेदारांचा पोट भरण्यासाठीचा हा रस्ता मंजूर केलेला आहे या रस्त्याच्या जेव्हा टेंडर निघालं होतं मागच्या दोन वर्षाआधी आधी तेव्हा आम्ही तिथल्या ह्या एका ठेकेदाराने जेव्हा या रस्त्याचं काम घेण्यासाठी टेंडर भरण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यात जी पी एस जिओ टॅगिंगची अट कंपल्सरी केलेली होती त्या जिओ टॅगिंगच्या अटीनुसार तो ठेकेदार इथे आला होता आणि आल्यानंतर त्याला इथे लोक आणि एक लोकप्रतिनिधींचे नातेवाईक हे सगळे इथे हजर होते त्यांनी त्यांना दादागिरी करून इथून हुडकावून लावल्याचा पण आमच्याकडे व्हिडिओ आहे त्या एका लोकप्रतिनिधीच्या नातेवाईकाने बाउन्सरच्या माध्यमातून त्या ठेकेदाराला इथून हुडकवून लावलं आणि त्याला धमकी दिली की हा रस्ता मी करणार आहे त्याच्यामुळे इथे कुणीही येऊ नये आणि हे कुणी काम कुणीही करण्याचा प्रयत्न करू नये तोही व्हिडिओ आमच्याकडे इथे आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातूनच मागच्या दोन वर्षाच्या आधी हा रस्ताचं जो टेंडर निघाला होतं ते रद्द करण्यात आलं होतं परत आता दोन वर्षानंतर हेच टेंडर काढण्यात आलं आहे आणि इथे काम चालू झालेलं आहे माझं एवढंच इथे इत म्हणणं आहे की जिथे तुम्ही जिओ टॅगिंगसारख्या अटी लावतात त्या जिओ टॅगिंगच्या अटी ह्या फक्त इथल्या पाटबंधारे विभागातल्या अधिकाऱ्यांची फोटो भरण्यासाठी त्यांनी लावलेली अट आहे कारण जर तुम्ही ई टेंडरिंगच्या प्रोसेसमध्ये जात असाल तर जिओ टॅगिंगची अट का करतात तुम्हाला इतरत्र कुठल्याही ठेकेदारांनी इथे येऊन टेंडर भरणं अपेक्षित नाही का ना ही तुमची दादागिरी नाही का बरं ह्या साडे चौदा कोटी रुपयांचा जो रस्ता आहे तर त्या रस्त्याची क्वालिटी मी तुम्हाला दाखवते म्हणजे जिथे खडीकरणाचा हा रस्ता मंजूर झाला आहे तर ह्या खडीकरणाच्या रस्त्यामध्ये आता आपण इथे उभे आहोत याच्यात सगळी माती आहे इथे खडी कुठे आहे मला कळत नाहीये म्हणजे या आम्ही आपल्या ज्या शेतकऱ्यांना या पाण्या मिळण्याच्या ज्या योजना आहेत ते फक्त पैसा नाहीये म्हणून आज कुठेतरी ह्याच काम थांबलेलं आहे आणि हे काम थांबलेलं असताना असा जर पैशाचा अपव्या होत असेल तर याच्याकडे शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे कारण मोठवाड सिंचन असेल ओझरखेडा धरणासारख्या योजना असतील आमच्या गरिबांना ज्या धरणाच्या माध्यमातून पाणी पुरवठा होऊ शकतो या फक्त पैसा मिळत नाही शासनाकडून म्हणून आज त्या योजना कुठेतरी ते त्यांचं काम थांबलेलं आहे आणि शासनाच्या माध्यमातून हा ठेकेदारांची पोटं भरण्यासाठी साडे चौदा कोटी रुपये जो सारखे रस्ते जर मंजूर होत असतील तर माझा शासनावर आरोप आहे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांवरती आरोप आहे की ही ठेकेदारांची पोटं भरण्याचं काम त्यांनी बंद करावं हा शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि शेतकरी बांधवांच्या हक्काच्या पैशावर डल्ला मारण्याची कामं यांनी बंद करावी आज आम्ही इथे या माध्यमातून मात एक छोटं आंदोलन आहे पण जर अधिकाऱ्यांनी ह्याच्यावर तात्काळ कारवाई केली नाही तर दोन दिवसानंतर इथे आम्ही मोठा मोर्चा काढू आणि सरकारचा जाहीर निषेध करतोय आम्ही की इथे ठेकेदारांची पोटं भरण्याचं काम कृपया आपण बंद करावं शेतकरी बांधवांना आमच्या हक्काचा जो पैसा आहे तो शेतकरी बांधवांचा हक्काचा पैसा आहे अशा तऱ्हेने तुम्ही वाया घालवू नका आता तुम्ही रस्त्याचं जर हे थोडंफार जे झालेलं कामही आहेत की आम्ही तीन दिवस आधी मी जी तक्रार केलेली आहे त्या तक्रारीनंतर काम या ठेकेदाराला जाग आलेली आणि त्यात हे काम झालंय पण माझी विनंती आहे पाटबंधारे अधिकारी जे जे ह्याच्यामध्ये जबाबदार असतील त्या प्रत्येकावरती शासनाने कारवाई केलीच पाहिजे कारण त्यांनी ठेकेदारीला आणि त्यांनी स्वतः जर हा भ्रष्ट